उभारलात, काय सांगा?
मी गेल्या पंचवीस वर्षापासून प्रभाग क्रमांक तीन मध्येच उभारलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्येच निवडून आलेला आहे. आत्ताही प्रभाग क्रमांक तीन मध्येच उभारलेला आहे.
कुठल्या कुठल्या पक्षाकडनं?
मी तसं तर फार जुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण अलीकडच्या काळात लोकप्रतिनिधींनी सच्चा कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यापेक्षा लुच्चा कार्यकर्त्याला द्यायलेत. स्वतः लोक म्हणत असतात की बाबा आम्ही निष्ठावंत आहे, आम्ही ते आहे, हे आहे. त्यांना उमेदवारी कुणा कुणाला दिलेत, काय काय केलेत, काय काय आर्थिक व्यवहार केलेत, हे सर्व बाहेर पडतंय. थोड्या दिवसात सर्व कळतंय. ज्या जुन्या लोकांना न्याय पक्षाने दिले नाही ते आता उघडं करण्यात येईल.
पक्ष कोणता आहे तुमचा?
भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा Solapur चे आमचे अध्यक्ष वगैरे आम्हाला माझं उमेदवारी कट केलेलं नाही. राजकारण करून मी अभ्यासू आहे, अभ्यासू नगरसेवक या ठिकाणी येऊ नये, उद्या भविष्यात मी आमदार होऊ नये या दृष्टिकोनातून ज्यावेळी मला विष घालण्यात आलं त्यामुळं आता मला सहावा टर्म आहे, सहाव्यांदा मी निवडून येऊ नये असल्या इथल्या आमदारांना वाटल्यामुळं माझं तिकीट कट झालं.
अण्णा, यावेळेस चिन्ह कोणतं आहे तुमचं? चिन्ह कोणतं आहे?
मी Shivsena चा आता सध्याचा उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे.
पॅनल कोण आहे तुमच्या बरोबर पॅनल मध्ये?
माझं पॅनल अ मध्ये बाजूलाच माझे सुरेश बिद्री आहेत, ब मध्ये आमचं उमेदवार या ठिकाणी Suresh Patil, आपला बाळू पाटलाचं सोनबाई, म्हणजे एकदम चांगले आहेत.
हो.
तिसरं म्हणजे माझी नगरसेविका आपलं क मध्ये अंकाराम, कुमोद अंकाराम यांनी आहेत. ड मध्ये मी स्वतः आहे.
ज्या पक्ष
अण्णा, धनु धनुष्यबाणाने कोण घायाळ होणार आता सध्या प्रभाग? कोणाला घायाळ करणार तुम्ही धनुष्यबाणाने?
आता मी घाळ काय करणार नाही, मी लंगडं झालेला आहे, मला चालता येत नाही. माझे मतदार बंधू भगिनी तुम्ही सर्वजण मला जर पाठिंबा दिला, मला मतदान केलं तर मी निवडून येणार. ज्याने कुणी मला विष घातला असेल त्याला एकदा पाडण्यासाठी मला संधी द्यावं, हीच मी देवाचरणी प्रार्थना करणार आहे.